makapa आमदार विनोद निकोले ठाकरेंच्या आमदारांसोबत आहेत. I T C grand हॉटेलमध्ये विनोद निकोले हे पोहोचलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे पंधरा आमदार, त्यांच्यासोबत क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख आणि माकपचे विनोद निकोले हे दोन अपक्ष आमदार सोबत आहेत. makapa आमदार विनोद निकोले ठाकरेंच्या आमदारांसोबत आहेत. I T C grand हॉटेलमध्ये विनोद निकोले हे पोहोचलेले आहेत. ठाकरेंच्या सेनेचे पंधरा आमदार, त्यासोबत क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे शंकरराव गडाख आणि माकपचे विनोद निकोले हे दोन अपक्ष उमेदवार अपक्ष आमदार हे सोबत आहेत. सध्या आपल्याला दृश्य बघायला मिळत आहेत I T C grand हॉटेलमधली दृश्य आहेत. या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेचे आपल्याला सगळे आमदार बघायला मिळतात आणि संजय राऊत सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. I T C grand हॉटेलमध्ये विनोद निकोले हे सुद्धा पोहोचलेले आहेत, तसंच संजय राऊत सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळत आहेत. विनोद निकोले हॉटेलमध्ये आज जातानाची आपण दृश्य पाहतोय. makapa आमदार विनोद निकोले ठाकरेंच्या आमदारांसोबत दिसत आहेत. I T C grand हॉटेलमध्ये विनोद निकोले पोहोचलेले आहेत. उमेश करंजकर आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. उमेश, makapa आमदार विनोद निकोले ठाकरेंच्या आमदारांसोबत दिसतात, हॉटेलमध्ये दिसत आहेत.
आपल्या सर्वांना माहिती आहे की vidhanparishad ची ही निवडणूक राज्यातल्या चारही पक्षाच्या साठी किती महत्त्वाची आहे, त्यासाठी एक एक आमदाराचं जे मताचं महत्त्व आहे ह्या सर्व चारही पक्षांना माहिती आहे. त्यामुळे गेल्या तीन चार दिवसापासून आपण पाहतोय की राज्यामध्ये हॉटेल पॉलिटिक्स सुरू आहे. पक्ष प्रत्येक पक्षाने आपले आमदार इकडे तिकडे जाऊ नयेत, मताची कुठे विभागणी होऊ नये किंवा मतं फुटू नयेत याची पुरेपूर काळजी घेताना पाहायला मिळते. यासोबतच जे अपक्ष किंवा छोट्या पक्षातले जे आमदार आहेत ते आपल्यासोबत असावेत यासाठी प्रयत्न जे पराकाष्ठा जे हे सगळे पक्ष करताना दिसत आहेत. माकपचे जे विनोद निकोले आहेत आमदार, जे पालघरमधून येतात, ते सध्या I T C grand इथं पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. याचाच अर्थ थोड्या वेळाने ठाकरेंचे जे आमदार मतदानासाठी निघतील त्यांच्यासोबतच ते तिकडे विधानभवनाच्या दिशेने निघतील आणि ठाकरेंसाठी ते मतदान करतील अशा प्रकारची निश्चिती आता सध्या तरी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच मताचं जे राजकारण सुरू आहे आपल्या राज्यात आणि ह्या आमदारांच्या सोबत ते आपल्याला आज पाहायला मिळत आहे. एकूणच चारही पक्ष आपली मतं कशी एक राहतील किंवा अपक्षाची किंवा छोट्या पक्षाची मतं आपल्याला कशी मिळतील यासाठी झटताना पाहायला मिळते.
निश्चित उमेश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. makapa आमदार विनोद निकोले ठाकरेंच्या आमदारांसोबत बघायला मिळत आहेत. I T C grand हॉटेलमध्ये विनोद निकोले हे पोहोचलेत. दृश्यांमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे, हॉटेलमधली आपण दृश्य पाहतोय. विनोद निकोले हे हॉटेलमध्ये जातानाचे आपल्याला दृश्य बघायला मिळत आहेत. ठाकरेंच्या सेनेसोबत विनोद निकोले असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
ठाकरेंच्या आमदारांची संख्या ही खरं तर पंधरा आहे, पण दोन अपक्ष आमदार आल्यामुळे आता ही संख्या सतरा वरती पोहोचलेली आहे. I T C grand हॉटेलमध्ये विनोद vinodnikole हे सध्या पोहोचलेले आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या आमदारांची संख्या ही आता सतरा वरती पोहोचलेली आहे.